चेहऱ्यासाठी कोणते कोणते फेसपॅक चांगले आहे घरगुती, त्याबद्दल आज मी तुम्हाला माहिती सांगत आहे आणि काही विकत मिळणारे सुद्धा फेसपॅकबद्दल आपण माहिती घेऊया. चेहरा ग्लो करण्यासाठी दही आणि बेसन पिठाचा फेसपॅक हा सर्वात चांगला असतो. दही घ्यायचं, त्यात बेसन पीठ मिक्स करायचं आणि ते पूर्ण चेहऱ्याला लावायचं. दहा मिनिटांनंतर छान मस्त हात ओले करून पूर्ण चेहरा छान मसाज करायचा आणि नंतर धुवून टाकायचं. दोन दिवस आड तुम्ही हा फेसपॅक लावू शकता, यामुळे चेहरा ग्लो होतो. दुसरी गोष्ट, जर तुमच्या चेहऱ्यावर खूप डेड स्किन जमा झालेली आहे आणि तुम्ही खूप जास्त तुमची स्किन टॅन झालेली असेल तर दूध आणि ओट्सचा फेस पॅक माझा सर्वात आवडीचा फेस पॅक आहे हा. मिल्क ओट्स घ्यायचे, ते मिक्सरमध्ये बारीक करायचे आणि त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करायचं आणि ते चेहऱ्याला लावायचं. दहा मिनिटांनंतर हात ओले करून चेहरा किमान पाच मिनटं छान घासून काढायचा आहे आपल्या हाताने, मस्त मसाज करून करून, आणि त्यानंतर चेहरा धुवायचा. हा पॅक तुम्ही रोज पण वापरू शकताय. यामुळे तुमचा चेहरा हा अगदी प्लेन होतो, क्लीन होतो, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स निघून जातात, चेहरा व्हाईटनिंग होतो, टॅनिंग तर पूर्ण निघून जाते. तुम्ही हे तुमच्या मानेला हाताला सुद्धा करू शकतायत. त्याच्यामुळे तुमचा चेहरा हा अतिशय फेअर होत असतो. याचबरोबर मुलतानी माती फक्त ऑइली स्किनवाल्यांनी वापरायची असते, तर ड्राय स्किनवाल्यांनी अजिबात मुलतानी माती लावायची नाही. मुलतानी मातीमुळे चेहऱ्यातलं जे एक्स्ट्रा ऑइल असते ना ते सोक केलं जातं आणि त्याच्यामुळे चेहरा जो आहे तो चेहरा अगदी चांगला दिसतो. काय असतं की चेहरा खूप जास्त तेलकट असला ना तर पिंपल येतात किंवा ब्लॅक हेड जास्त येतात आणि चेहरा हा डल दिसत असतो. म्हणून ऑइली स्किनवाल्यांनी फक्त मुलतानी माती आणि गुलाबजामचा फेस पॅक लावायचा, ड्राय स्किनवाल्यांनी नव्हे. विकतच्या काही फेस पॅकबद्दल आपण माहिती घेऊया. विकत बरेचसे फेस पॅक मिळत असतात, ज्यामध्ये उबटनचा फेस पॅक हा सर्वात चांगला फेस पॅक आहे. किंवा तुम्ही साधं उटणं विकत आणा, त्याच्यामध्ये दूध टाका आणि ते चेहऱ्याला लावा आणि पाच मिनिटांनंतर चेहरा धुवा. तुमचा चेहरा जो आहे तो फ्रेश दिसेल, ग्लो करेल, नॅचरली सॉफ्ट बनेल. ठीक आहे. याचबरोबर तुम्ही जायफळ पावडर आणू शकताय, त्याच्यामध्ये दूध टाकून ती चेहऱ्याला लावली तर चेहऱ्यावरचे जे डाग असतात आणि पिंपल असतात ना तर ते दोन ते तीन दिवसात नाहीसे होत आहेत. तुम्ही रोज रात्री झोपताना जायफळचा फेस पॅक चेहऱ्याला लावू शकतायत. याचबरोबर आणखीन फेस पॅक तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात. एक एव्हरयूथचा मिळतो, एक हिमालयाचा मिळतो. हे पण फेस पॅक ठीक आहे, पण सर्वात बेस्ट फेस पॅक आहे तो म्हणजे रागाचा फेस पॅक, रागाचा डिटॅन पॅक ज्याला म्हटलं जाते. हा बावन्न रुपयाचा मिळत असतो दुकानामध्ये. हा फेस पॅक चेहऱ्याला लावल्यानंतरून तुम्ही दहा मिनिटांनंतर चेहरा धुवा, तुमचा चेहरा हा गोरा पान झालेला असेल. हो, याच्यामुळे टॅनिंग निघते, कारण याला डिटॅन फेस पॅक म्हणतात. किमान तीन ते चार दिवसांचा याचा फरक दिसून येत असतो, म्हणजे तीन ते चार दिवस तुमच्या स्किन अगदी गोरी दिसून येत असते. रागाचा डिटॅन पॅक हा पंधरा दिवसातून एकदा तुम्ही चेहऱ्याला लावू शकताय. तुमचे हात पण खूप टॅन झालेले असतील तरीसुद्धा तुम्ही रागाचा डिटॅन पॅक तुमच्या हाताला लावू शकताय. रागा किंवा ओझन ह्या दोन कंपन्यांमध्ये डिटॅन पॅक मिळत असतात. तुम्ही या दोनपैकी कुठल्या पण एका कंपनीचा पॅक वापरू शकताय. चेहऱ्याला, हाताला, मानेला रागासारखे डिटॅन पॅक लावल्यामुळे तुमचा चेहरा, हात, मान हे गोरे होतात. एन प्रोफेशनल, ओझोन आणि रागा ह्या तीन कंपन्यांमध्ये डिटॅन पॅक मिळत असतात. जर तुम्हाला फेशियल नसेलच जमत करायला तर तुम्ही हे डिटॅन पॅक लावून तुमच्या चेहऱ्याला ग्लो आणू शकतायत. फेस शीट्स वापरावे की नाही? हो, नक्की वापरावे. फेस शीट वापरल्यामुळे तुमची चेहरा जो आहे ना तो खूप चांगला हायड्रेट दिसतो, फ्रेश दिसतो. फेस शीट वापरल्यामुळे आपले डार्क सर्कल्स पण खूप कमी दिसत असतात. डोळ्यांची सूज, चेहऱ्याची सूज जी आहे ती अगदी कमी झालेली असते. तर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या चेहऱ्याची काळजी घेऊ शकतात. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या पेजला नक्की फॉलो करा. आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अबॅकस क्लासेस. ज्या पण मुलांना अबॅकस क्लासेस करायचे असतील त्यांनी नक्की आणि नक्की क्लासेस जॉईन करा. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे. दोन बुक आणि एक अबॅकस कॅल्सी तुम्हाला फ्री मिळणार आहे आणि ते पण घरपोच. क्लासेस या आठवड्यामध्येच चालू होत आहे. तसेच शेअर मार्केटचा बेसिक कोर्स आज दुपारी साडेतीन वाजेपासून चालू होणार आहे. ज्यांना पण ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.